पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाचे सिंगीमला हुरडा पार्टी संपन्न. सोलापूर पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाचे वतीने सिंगीमला कुमटे येथे अत्यंत खेलीमेलीच्या आणि उत्साही वातावरणात संपन्न झाले. सदर हुरडा पार्टी अध्यक्ष श्रीहरी कुरपाटी यांच्या नेतृत्वात आणि सचिव यशवंत इंदापुरे, सहसचिव सत्यनारायण बर्देपूर यांचे सहकार्याने नियोजन केले. या पार्टीत कार्यकारी सदस्य संगीता इंदापुरे, सुनीता बर्देपूर, रमेश अलवाल, शोभा अलवाल, अविनाश संघा, प्रणोती संघा, श्रीनिवास वल्लकाटी, वल्लकाटी मंजुश्री वल्लकाटी, अशोक कुमार चिप्पा, व्यंकटेश गोपा, विवेकानंद श्रीपती, देवीदास मेरगू, दशरथ इंदापुरे, अशोक चलमेटी, श्रीनिवास बोल्लबत्तीनी आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथम सर्वजण वालचंद कॉलेजजवळ आयक्वेअर अपार्टमेंटजवळ एकत्रित जमून पुढे निघून सोलापूर शहरापासून अंदाजे 12 ते 15 किलोमीटरवर सिंगीमला कुमटे येथे वैयक्तिक गाड्याने सर्वजण सकाळी 10 वाजता पोचले. प्रथम पेरू, पपई आदी फळे नाश्त्यासाठी देण्यात आले. थोड्या वेळाने कांदे पोहेही नाश्त्यात दिले. त्यानंतर शेत शिवारात सर्वजण फेरफटका मारले. अंदाजा दुपारी 12 वाजता हुरडा खाण्यासाठी बैठक बसली. यात हुरड्यासोबत शेंगा चटणी, खोबरा चटणी, काला मसाला, भाजलेले शेंगा, गोल गोड खोबऱ्याची चटणी, भाजलेली वांगी, भाजलेले कांदा आदी खाद्यपदार्थही दिले. सर्वांनी मनसोक्त येथेच ताव मारले. नंतर सर्वांना हुरडा खाल्ल्यानंतर ताकही दिले. पुनश्च सर्वांनी शेत शिवारात फेरफटका मारले. महिला सदस्यांनी झोके खेळले. यावेळी गोड बोरेही खाण्यासाठी दिले. शेत शिवारात चिक्कू, पेरू, आंबा, तुलसी, पपई, नारळाचे बाग, केळीचे बाग, होड्यांचे शेतीमध्ये फिरायला व पाहायला मिळाले. त्यानंतर गप्पे टप्पे, विविध विषयांवर चर्चा करण्यात आले. दुपारी अंदाजे 3 कधी वाजले ते कळालेच नाही. मग जेवण घेतले. जेवणात गाजर, काकडी, कांदा, शेंग चटणी, दही, वांग्याची भाजी, मेथीची भाजी, गोड उंगा, चपाती, भाकरी, कडक बाजरीची भाकरी, लिंबू भात, वरण, तूप आदी ताटात वाढ. सदर जेवणावर ताव मारून मग विविध सामाजिक गोष्टीवर चर्चा करण्यात सर्वांना सहभाग घेतले. तेथे बैलगाडी फिरण्यासाठी उपलब्ध होते. दिवसभरात विविध ठिकाणी म्हणजे शेत शिवारात फिरताना फोटो व्हिडिओ काढण्यात आले. शेवटी संध्याकाळी 5 वाजता अत्यंत आनंदी मनाने परतीचा प्रवास केले. शेवटी यशवंत इंदपुरे यांनी सर्वांचे आभारही मानले.